नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर येत्या तीस डिसेंबरला सोमवती अमावस्या आहे. तर हे बघा, अमावस्या कधीपासून चालू होत आहे? तर सोमवारी पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी आणि एकतीस तारखेला तीन वाजून छप्पन मिनिटांनी अमावस्या समाप्त होणार आहे. तर सोमवती अमावस्या हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी सोमवती अमावस्याच्या दिवशी शंकराची आणि माता पार्वतीची उपासना करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि त्याचबरोबर ख शंकराचाच अवतार खंड खंडोबा देव यांची पण त्या दिवशी तेथे जेजुरीमध्ये खूप मोठी यात्रा भरली जाते. तिथे खूप मोठ्या प्रमाणात भाविक आपल्या हे बघा, महाराष्ट्रामधील सगळ्याच लोकांचं जवळपास कुलदैवत हे आपले खंडोबा देव आहे. तर वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या कुलदेवतांच्या पाया पडण्यासाठी जायलाच पाहिजे, कारण तरच आपल्या कुलदेवताचे आपल्या पाया पड गेल्याच्या नंतरच आपले घरातील आपल्या देवाचा आपल्या आपल्या घरावर देवाची कृपा राहते. म्हणून वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतच्या दर्शनाला जाण्यास जाणे खूप चांगले मानले जाते. तर आपल्याला या दिवशी जर आपल्याला जर जेजुरीला जर जाणं होत नसेल तर आपल्या घरामध्ये खंडेरायाची टाक असेल किंवा मूर्ती असेल जर असेल तर त्याच्यावर तुम्हाला काय करायचे आहे, तर हळदीचे तुम्हाला हळ हळदीचे हळद व नारळाचे हे तुम्हाला त्यांच त्यांच्यावर टा हे करा व्हायचे आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला खंडेरायाच्या टाकचे अभिषेक करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जाप करून तुम्हाला टाकवर अभिषेक, दूध, दही, पाणी याचा अभिषेक करायचा आहे. आपल्याला त्या दिवशी खंडेरायाची उपासनाच्या दिवशी जेजुरीच्या हळदी अर्चन पण करतात, तर ते आपल्याला तिथे जाणं नाही म्हणून आपण घरी पण करू शकतात. त्यांचे एकशे आठ नावे घेऊन आपण मल्हारी सोमवारी या मल्हारी सप्तमीचा पाठ पण करू शकतात. आपण सोमवारी नारळ फोडत नाही तर नारळ आपण अर्पण करू शकतो. सोमवारी फोडत नाही आहेत नारळ. तर आपल्याला ह्याचबरोबर आपल्याला शिवपिंडाचा पण अभिषेक करायचा आहे आणि ओम ओम नमः शिवाय एकशे आठ मन वेळा मंत्र जाप करावं. आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला पण पाणी घातल्याने दक्षिण दिशेला आपण दिवा लावला पाहिजे, कारण आपल्याला या पितृ दोष जे असेल ते अमावस्याच्या दिवशी निघून जातो. म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या आपल्या इच इच्छानुसार आपण दानधर्म करावेत. आणि अमावस्याला दीपदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते, म्हणून आपण त्या दिवशी दीपदान पण केले केले गेले पाहिजे. पण याचबरोबर तुम्हाला वर्षातील आता येणारी ही दोन हजार चोवीसमधली शेवटची अमावस्या असल्यामुळे आपल्याला मुलं घरामध्ये बरं हे बघा, आपल्या घरामध्ये मुलं फार आजकालचे मुलं चिडचिड कटकट असे अभ्यासामध्ये कमजोर, त्यांचे मन लागत नाही. तर आपल्याला काय करायचे आहे, तर आपल्याला त्यांच्यावरून आपल्याला हा उपाय खूप चालीम उपाय आहे, हा उपाय तुम्ही नक्की करा. तर आपल्या घरातील जे चिडके मुलं आहेत ते अभ्यासामध्ये जरा थोडेसे कमजोर आहे, तर आईने काय करायचे आहे, एकतीस तांदूळ आणि एकतीस बेलपत्र घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला मुलांवरून आपल्या मुलं मुलांना घेऊन आपण जवळ आपल्या असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. तेथे गेल्याच्या नंतर आपल्याला एक तांब्याभर पाणी पण घेऊन जायचे आहे. प-, पहिल्यांदा आपल्याला महादेवाच्या पिंडीवर आपल्याला पाणी अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण एकतीस तांदूळ घेऊन गेलेले आहात ते आपल्याला एक बेलपत्र आणि एक तांदूळ उत्तरेकडे तोंड करून आपल्याला बसायचे आहे. तर आपल्याला तिथे ते ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करत करत ते एकतीस तांदूळ जे जे की ते अख्खेच घेऊन जायचे आहेत, तर ते महादेवाच्या पिंडीवर आपल्याला ते अर्पण करायचे आहेत. तर ह्या पूर्ण हा उपाय तुम्ही नक्की करा, तुमच्या मुलांमध्ये नक्कीच याचा फरक जाणवेल. तुम्ही हा उपाय केल्याच्या नंतर खरंच क-, म्हणजे खूप चांगला उपाय आहे. वर्षातील शेवटची अमावस्या आहे, प्रत्येक आईने हा उपाय कराच. आई आईने मुलाने आईने आपल्या मुलांसाठी हा एकतीस तांदळाचा उपाय केल्याने त्यांचे सर्व दोष, अडचणी, त्यांचे संकट, विघ्न संपून आणि त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती ही होणारच, नोकरीमध्ये त्यांना यश हे मिळणारच. म्हणून तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय नक्कीच प्रत्येक आईने करायला विसरू नका, कारण सोमवती अमावस्याच्या दिवशी हा उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपल्या मुलांचे सगळे नजरदोष, अभ्यासामध्ये कमजोरपणा हे नक्कीच निघून जाईल. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद. ओम नमः शिवाय.